सांगा जालना विधानसभा.
जालना जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीनं मराठा समाजाच्या आरक्षणासाठी भूमिका घेतली आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची सुरुवातीपासूनची भूमिका आहे. परंतु ओबीसीतून जे काही आरक्षण जरांगे पाटलांना मागायला सुरुवात केलेली आहे त्या भूमिकेला महाराष्ट्रामध्ये कुठल्याही राजकीय पक्षानं कुठलाही विरोध केलेला नाही. परंतु श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीनं सर्वात पहिली भूमिका घेतली की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण ते स्वतंत्र मिळालं पाहिजे आणि ओबीसीतून आरक्षण कुठल्याही परिस्थितीत मिळू देणार नाही, ही अशी कणखर भूमिका घेतल्यामुळं या ठिकाणी ओबीसी समाज, आदिवासी समाज आज बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा आहे. आणि म्हणून या ठिकाणी आत्ताची आगामी दोन हजार चोवीसची जी काही निवडणूक आहे ही निवडणूक आरक्षणाच्या मुद्द्यावर लढल्या जात आहे आणि आरक्षण घालवायचं का टिकवायचं हे आरक्षणवादी एस सी एस टी आणि आदिवासीच्या जनतेने ठरवायचं आहे. जर आपल्याला आरक्षण घालवायचं असेल तर मनोज जरांगे आणि त्यांचे जे काही त्यांच्या विचाराचे उमेदवार आहेत, मग ते महाविकास आघाडी आणि महायुतीचे दोन्ही उमेदवार हे मनोज जरांगेच्या माध्यमातून उभे आहेत. मग आता महाविकास आघाडीला मतदान करणं किंवा महायुतीला मतदान करणं याचा अर्थ जरांगे आणि या ठिकाणी आरक्षण घालवण्यासाठीचं मतदान आहे. मग आपल्याला या ठिकाणी जर आरक्षण टिकवायचं असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जालना विधानसभा मतदारसंघातून डेव्हिड घुमारे यांना जी काही उमेदवारी दिलेली आहे या उमेदवाराला शंभर टक्के निवडून आणण्यासाठी आपण एस सी एस टी आणि आदिवासी गरीब मराठा समाजानं प्रयत्न केले पाहिजे. आणि बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये शंभर ओबीसीचे आमदार निवडून आणण्याचा जो काही संकल्प त्यांनी केलेला आहे त्या संकल्पाला आपण पूर्ण ताकद दिली पाहिजे. भीमा कोरेगाव दोन हजार अठरामध्ये झालं, त्यावेळेस ओबीसी आपल्या आंबेडकरी समाजाच्या संकटामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर धावून आले होते. ओबीसी समाजाला आज आरक्षणाचं संकट आहे, एस सी एस टीला आरक्षणाचं संकट आहे. या संकटात देखील श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी अतिशय चांगल्या पद्धतीची भूमिका घेऊन, कणखर भूमिका घेऊन या ठिकाणच्या या संकटामध्ये फार मोठी साथ आपल्याला दिलं देण्याचं काम ते करत आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यानंतर या एस सी एस टी आणि ओबीसीला एक वाली मिळालेला आहे आणि या या ठिकाणच्या महामानवाच्या विचाराला, महामानवाच्या आतापर्यंतच्या कार्याला आणि आपल्या प्रगतीला, आपल्या उन्नतीला साथ देणारे नेते म्हणून बाळासाहेब आंबेडकर आहेत आणि त्यांनाच आपण या ठिकाणी साथ दिली पाहिजे अशी या ठिकाणी नम्र विनंती आहे.